मराठा विरुद्ध ओबीसी असं एक वेगळं वातावरण जाणीवपूर्वक काही घटक करतात, काही प्रश्न उपस्थित करतात. त्या प्रश्नाची सोडवणूक करण्याची जबाबदारी राज्य सरकारची असते. मला राज्य सरकार काही हालचाल करायला लागले असं दिसतं. प्रत्यक्ष त्याची कृती कधी होईल त्यावेळेस नंतर अंतिम स्थिती सांगता येईल. पण जे राज्य सरकार पावलं टाकतं ती आज गरज काय, कटुता कमी करणं, सामंजस्य निर्माण करणं आणि हे सगळे घटक एकत्र गावात कसे राहतील याची काळजी घेणं. आज या स्थितीला सरकारने दोन कमिट्या केल्या. एक मंत्रिमंडळाच्या मराठा समाजाच्या एका ग्रस्त मंत्र्यांना नेमून आणि त्या कमिटीमध्ये एका दुसरी व्यक्ती सोडली तर सगळे मराठा समाजाचे प्रतिनिधी हे त्याच्यात घेतलेले आहेत. आणि दुसरी कमिटी जी आहे त्याच्यात ओबीसी त्याचं नेतृत्व करतात आणि सदस्य ओबीसीचे आहेत. या दोघांचे प्रश्न आहेत, पण आज कटुता कमी करायची असेल, सामंजस्य करायचं असेल तर या दोघांना घेऊन एकत्र बसलं पाहिजे आणि हे बसण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी केलं पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी याच्यात पुढाकार घेतला, हे दोन्ही घटकांचे प्रतिनिधी बोलवले, त्यांचा जास्त प्रश्न असतील त्यातनं मार्ग काढायचे पावले टाकली आणि त्याच्यानंतर एक सामंजस्याचं वातावरण तयार करायला महाराष्ट्रात एक मोहीम सुरू केली आणि ती करत असताना आमच्यासारखे अनेक लोक असेल त्यांचीसुद्धा याला साथ मिळेल, कारण आम्हाला हा महाराष्ट्र एकत्र ठेवायचा आहे आणि ही ऐक्याची वीण ही दुबळी होता कामा नये. आज ह्याची राज्याच्या दृष्टीने अत्यंत गरज आहे आणि म्हणून ते वातावरण तयार करायला योग्य ते निकाल राज्य सरकारने घेण्याची आवश्यकता आहे.
सर, ऑब्झर्वेशन असं आहे, जर पोलरायझेशन झालं तर ओबीसी मतदार भाजप, त्याला भाजपचा फायदा म्हणून प्रत्येक जातीतील मोर्चे काढून पुन्हा ते वातावरण पेटवलं जात आहे.
तेच आता अडचण अशी आहे की <clears throat> प्रत्येक जातीचे मोर्चे सुरू आहे, त्याच्यातनं पुन्हा मागण्या, कटुता, शेवटी गावात आपल्याला राहायचं आहे, एकत्र राहायचं आहे. कुणाचे प्रश्न असतील तर गावातल्या जाणकारांनी बसून ते सोडवायचे. त्याच्यासाठी एकमेकाच्या विरुद्ध वेगळे मोर्चे काढणं हा मार्ग नाही आहे. पण दुर्दैवानं आज त्या रस्त्यावर जातात आणि सरकार याच्यामध्ये बघ्याची भूमिका घेते.
सर.